हर हर महादेव. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीची कथा. चला तर सुरुवात करूयात. ही महाशिवरात्रीची कथा केवळ ऐकल्यानेच सर्व महापापे नष्ट होतात. ही कथा ऐकणारा खरोखरच पुण्यवंत आणि धन्य होतो. महाशिवरात्रीची कथा ही अतिशय परमपावन आणि पवित्र आहे. ही कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने नकळत घडलेली पापे नष्ट होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा महाशिवरात्रीच्या कथेचा प्रसंग जिथे घडला तिथे आम्ही जाऊन आलेलो आहे. तेथे ब्रह्मदेवांनी स्थापन केलेले शिवलिंग आणि ते हरणे पाणी पिण्यासाठी आलेली ते तलाव अजूनही आहे. यावरती एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विंध्य पर्वतावर एक व्याध म्हणजेच शिकारी राहत होता. तो अतिशय निर्दयी आणि हिंसक होता. एके दिवशी शिकारीच्या तयारीने आपला धनुष्यबाण घेऊन जंगलात निघाला. वाटेत एक भगवान शंकरांचे मंदिर होते. तो दिवस होता महाशिवरात्रीचा पर्वकाळ. पर्वकाळ म्हणजेच पुण्यकाळ, सणासुदीचा दिवस. त्या दिवशी संपूर्ण मंदिर सुशोभित केलेले होते. मंदिराचा कळस चमकत होता. मंदिरातील शिवलिंगाची भक्त मनोभावे पूजन करत होते. अखंड अभिषेकाची धार शिवलिंगावर धरली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात सर्वजण महादेवांचे भजन गात होते. सगळीकडे दीप लावले होते. सुगंधी द्रव्यांचा वास सगळीकडे दरवळत होता. भक्त हर हर महादेव हा जयघोष करत होते. त्या ठिकाणी तो व्याध आला. त्याने ते सर्व वातावरण पाहिले आणि टिंगल करत तो तिथून शिव हर हर असे म्हणत पुढे दाट जंगलात निघाला. चेष्टे चेष्टेतच हसत हसत तो शिव हर हर असे म्हणू लागला. आत घनदाट जंगलात तो पोहोचला. रात्र झाली. दाट काळोख पसरला. चांदण्या चमकू लागल्या. पाणी प्यायला एखादा तरी प्राणी आलेला असेल या विचाराने तो एका सरोवराच्या काठावर आला. व्याध ते तेथे एक बेलाचे वृक्ष होते. तो त्या वृक्षावर म्हणजे झाडावर चढला आणि सरोवराच्या दिशेने नेम धरून शिकारीची वाट बघू लागला. पण पहाटेपासून त्याच्या नकळत शिव हर हर असा जप सुरूच होता. बेलाच्या डहाळ्या नेम धरताना अडथळा आणत होत्या. तेव्हा तो पाने तोडून खाली टाकू लागला. त्या बेलाच्या झाडाखाली ब्रह्मदेवांनी स्थापन केलेले शिवलिंग होते. त्यावरती ती बेलाची पाने पडू लागली. नकळतपणे शिवपूजा घडत होती आणि सकाळपासून काहीच न मिळाल्यामुळे त्याने काही खाल्लेही नव्हते. उपवास आणि जागरण ही घडले होते. तोंडातून चेष्टेने शिव हर हर असा जप सुरूच होता. नकळतपणे व्याधाकडून महाशिवरात्रीचे व्रत घडले होते. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला. त्या सरोवराच्या काठी एक गर्भिणी सुकुमार अशी हरिणी पाणी प्यायला आली. दुरूनच दिसले की व्याध आपल्यावर नेम धरून बेलाच्या झाडावर बसलेला आहे. तेव्हा ती मनुष्यवाणीने व्याधाला म्हणाली, हे महापुरुषा, एक रथ भरून छोटे छोटे जीव मारले तर एक हरिण वधाचे पातक, शंभर हरिण मारले तर एका बैलाच्या वधाचे पातक, शंभर गायी मारल्या तर एका ब्राह्मणाच्या वधाचा दोष, शंभर ब्राह्मण मारले की एका स्त्री हत्येचे पाप, शंभर स्त्रियांच्या हत्येचे पातक हे एका गुरुहत्येच्या पापापेक्षा शतपट जास्त असते.
तर माझा अपराध नसताना तू माझ्यासारख्या गर्भिणीला मारू नकोस. माझ्या उदरातील निष्पाप कोवळ्या जीवांचा वध करून दोष आपल्या माथी घेऊ नको. मनुष्यवाणीने बोलणाऱ्या हरणीला पाहून व्याध आश्चर्यचकित झाला. व्याध म्हणाला, तू मनुष्यवाणीने बोलून तू एवढे शास्त्र कसे काय सांगते? माझ्या कुटुंबातील लोक माझ्यावरती उदरनिर्वाहासाठी अवलंबून आहेत. ते आज दिवसभर माझ्यासारखेच उपाशी आहेत. तरीही माझ्या हृदयात तुझ्याविषयी करुणा उत्पन्न झाल्यामुळे तू पूर्वी कोण होतीस, तुला एवढे ज्ञान कुठून आले, ते सर्व काही मला सांग. हरणीने बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, देवदानवांनी केलेल्या समुद्रमंथनातून जी चौदा रत्ने निघाली त्यातील मी एक रंभा नावाची अप्सरा रत्न म्हणून निघाली. माझ्या रूपावर देव ऋषी मोहित झाले. त्यांचे मनोरंजन करणे माझे काम होते. स्वर्गातील दिव्य भोग भोगून सौंदर्याने उन्मत्त होऊन शिवभजन सोमवाराचे व्रत करणे सोडले. अमृतपान सोडून मद्यपान करू लागले. देवतांचा संग सोडून मी हिरण्य नावाच्या राक्षसासोबत राहू लागले. एकदा हिरण्य राक्षस दूर गेला असताना मी महादेवांच्या दर्शनासाठी कैलासावरती गेले. मला पाहून महादेव अत्यंत क्रोधित झाले आणि मी केलेल्या कर्माची शिक्षा म्हणून मला श्राप दिला की तू अत्यंत पापी लोकात हरिणी म्हणून जन्म घेशील. तुझ्या सख्यांनाही हाच जन्म मिळेल. हिरण्य राक्षस मृग होऊन तुझा पती होईल. तो शाप ऐकून मी भयभीत झाले. भगवान शंकरांचे पाय धरून क्षमा याचना करू लागले. उपशाप देण्याची विनंती करू लागले. त्या दयाळू भोळ्या शंकराने मला उपशाप दिला की बारा वर्षे पूर्ण झाल्यावर तुम्ही तात्काळ माझ्या चरणी याल. शापाप्रमाणे मला मृगिनीचा जन्म मिळाला. गर्भिणी असल्यामुळे माझा प्रसूतिकाळ जवळ आलेला आहे. तेव्हा मी सुरक्षित ठिकाणी जाऊन गर्भ ठेवून येते. त्यानंतर तू मला मारले तरी चालेल. व्याध म्हणाला, तुझ्या या गोड बोलण्यावरती माझा विश्वास नाही. तू हर तऱ्हेने प्राण वाचवण्याचा प्रयत्न करशील. तेव्हा तू महापापांचे उच्चारण करून शपथ घे, मग मी जाऊ देतो. त्यावर हरणी म्हणाली, मी जर खोटं बोलत असेल तर ब्राह्मण कुळात जन्म घेऊन जो द्विदशास्त्र शिकत नाही, संध्या करत नाही, सत्य आणि पावित्र्य यांच्यापासून वर्जित असतो, त्याचे पातक माझ्या माथी पडो. वेदांची विक्री, परपीडा, दानात विघ्न, गुरु शिव विष्णू यांची निंदा करणारे, यतीची निंदा करणारे, द्वैतमताचे प्रचार करणाऱ्यांचे, देव देवळात पुराण ऐकताना पान चघळणाऱ्यांचे, मंदिरात स्त्रीबरोबर व्यभिचार करणाऱ्यांचे पापे मला लागोत, असे ती म्हणाली. पुढे म्हणाली, जे नवरा बायकोंचा वियोग करतात ते पुढील जन्मी नपुंसक होतात. जे दुसऱ्याची वर्मी काढतात ते या जन्मात कावळे बनतात. विद्या असून जे शिष्यांना देत नाहीत ते पुढील जन्मी पिंगळा बनतात. ब्राह्मण अनुचित दान घेतात त्यांना पुनर्जन्मात गंडमाळ होतात. जो राजा प्रजेला त्रास देतो तो वाघाच्या किंवा सापाच्या जन्माला जातो. जो साधूचा छळ करतो त्याचा निर्वंश होतो. शपथ ऐकून व्याधाचा तिच्यावर विश्वास बसला. व्याध त्या हरणीला म्हणाला, हे पतिव्रते, तू आता जा. रात्र संपताना माघारी ये. तो पुण्यवंत होऊन शिवपदास जाशील. असा आशीर्वाद देऊन आणि पाणी पिऊन हरणी आपल्या घरी माघारी गेली.
व्याध झाडाची पाने तोडून खाली टाकत होता. तोंडामध्ये शिव हर हर असा जप सुरू होता. आता दोन प्रहर उलटून गेले. व्याधाकडून नकळत शिवपूजन घडत होते. त्यामुळे व्याधाचे सात जन्मांचे अर्ध्याहून अधिक पाप जळून गेले. व्याध शिवस्मरण करत होता. त्याला त्याची गोडी लागली होती. हरणीच्या तोंडून त्याला निरूपण ऐकल्याने जागरणही झाले होते. त्यावेळी दुसरी हरणी तेथे या सरोवरापाशी आली आणि पाणी पिऊ लागली. तिला पाहून व्याधाने धनुष्यबाण सज्ज केले. व्याधाला पाहून हरणी म्हणाली, व्याधा, माझ्यावरती दया कर. पतीला भेटण्याची मला ओढ लागली आहे. माझी इच्छा पूर्ण होऊ दे. मी पुन्हा परत येईन. तिला मनुष्यवाणीतून बोलताना पाहून व्याधाला नवल वाटले. ही हरणी सुद्धा ज्ञानी दिसते असा विचार करत म्हणाला, तुम्ही सर्व शास्त्रार्थ जाणता. तुमचे जीवन धन्य आहे व शपथ घेऊन जा असे तो म्हणाला. यावरती हरणी म्हणाली, मी जर खोटं बोलत असेल तर सरोवर, नदी, तलाव, विहीर, मंदिर भग्न करणारा, गुरुची निंदा करणारा, मद्यपी, दुराचारी, युद्धातून पळून जाणारा क्षत्रिय, दुसऱ्याच्या उपजीविकेचे साधन नष्ट करणारा, ग्रंथांची वेदशास्त्राची निंदा करणारा, संत भक्त यांचा द्वेष करणारा, हरिहर ग्रंथाची अवहेलना करणारा, दुराचार्य दृष्टी यांची पापे मला लागो. आपला मुलगा आपली सून सौजन्याने वागत असताना सुद्धा त्यांना उगाच छळतात, एकरूप आणि दरिद्री होतात. जे भाऊ आपापसात वैर करणारे ते पुढील जन्मात मासे होतात. गुरुचे द्वेष करणारे संपत्तीहीन होतात. चोरी करणारे पुढील जन्मात अतिक्षुद्र होऊन प्रेतवस्त्र वापरतात. असे म्हणून अनाचार करणारे सुरवंट होतात. पतिव्रतेचे छळ करणाऱ्याचे घर फुटते. जो ब्राह्मण असून मद्यपान करतो, मद्यपान विकतो तो नाश पावतो. ब्राह्मणाचा अपमान करणारा ब्रह्मराक्षस होतो. गर्भपात करणारी स्त्री पुढील जन्मी वांझ होते. मंदिरे देवळे पाडणाऱ्याची हाडे मोडतात. विनाकारण पत्नीला छळणारे, त्रास देणारे पतींना अर्धांगवायू होतो. ब्राह्मणाचे अन्न पळविणाऱ्याचा निर्वंश होतो. ब्राह्मणाला काठीने मारणाऱ्याच्या अंगातून कळा येतात. संतांशी वाद घालणाऱ्यांचे दात मोठे होतात. गुरु, संत, माता, पिता यांचा मान करणारा पुढील जन्मी तोतरा होतो. संतांशी वाद घालणाऱ्यांचे दात मोठे होतात. गुरु, संत, माता, पिता यांचा अपमान करणारा पुढील जन्मी तोतरा होतो. देवाजवळ वृक्ष तोडणारा पांगळा होतो. सुतकातले अन्न खाणारा रोगी होतो. जो एकटाच सुगंधी द्रव्य वापरतो त्याच्या अंगाचा दुर्गंध येतो. ब्राह्मणाचे पैसे न देणारा, कर्ज न देणारा अल्पायुषी होतो. झाडाची सावली नष्ट करणारा निराधार होतो. गरिबाघरचे लग्न मोडणारा निपुत्रिक होतो. आई वडिलांचा छळ करणाऱ्याचा कार्यनाश होतो. एकाच देवाची भक्ती करणारा व इतर देवांची निंदा करणाऱ्याला कमी मुले होतात. जो आपल्या गुरुचा त्याग करतो तो अल्पायुषी होतो. सूर्याकडे तोंड करून लघुशंका करणारा दंतहीन व पांढऱ्या केसाचा ससा होतो. लहान मुलांच्या मृत्यूने शोकग्रस्त असणाऱ्यांवर हसणारा निपुत्रिक होतो. असे बोलून ती हरणी म्हणाली की मी जर का माझ्या पतीला भेटून परत नाही आले तर ही सर्व पापे मला लागो. व्याध म्हणाला, तू खूप ज्ञानी दिसतेस. तू लवकर घरी जाऊन पतीची भेट घेऊन माघारी ये. त्यानंतर एक हरिण सरोवरावर आले.
त्याच्यावर ही व्याधाने नेम धरला. एवढ्यात ती हरीण म्हणाली की मी माझ्या पतिव्रता स्त्रियांना भेटून येतो, नंतर तू मला मार. मी तुला वचन देतो. मी जर तुला दिलेले वचन नाही पाळले तर कीर्तनात विघ्न आणणाऱ्यांचा निर्वंश होतो. क्षुद्र ब्रह्मकर्म करणारा नरकात जातो. तीर्थयात्रेत विघ्न आणणाऱ्यांच्या अंगावरती जखमा होतात, नरकात जातात. आई वडिलांचा द्रोह करणारे व्याधीग्रस्त होतात, पुढे ते पिशाच होतात. गुरुद्रोही भूती आणि जातो. मंदिरे तोडणारा, भगवान शंकरांचे पिंड तोडणारा, देवदेवतांचे मंदिरातील अलंकार चोरणारा पल्लुरोगी होतो. गुरूंवर संतांवर आरोप करतात ते निपुत्रिक होतात. बडबड करणारे बेडूक होतात. कीर्तनात झोपणारा साप होतो. वाद घालणारा पिशाच होतो. अशी अनेक पापे मी जर का वचन पाळले नाही तर माझ्या माती लागो. व्याधाला आता शिवनावाचीही गोडी लागली होती. शिव हर हर जप सुरूच होता. एक एक पाने करून खाली टाकत होता. त्याचे शिवपूजन घडतच होते. रात्रीचे चारही प्रवर प्रहर शिवजागर झाला. महादेवांची पूजा झाली. सूर्य उगवला. या तिसरी हरणी आली. हिला तरी मारावे या विचाराने त्याने धनुष्यबाण सज्ज केला आणि तेवढ्यात ती हरणी मनुष्यवाणीने बोलू लागली, व्याधा, तू मला मारू नकोस. घरी माझी लहान बाळे आहेत. त्याला मी स्तनपान देऊन येते. त्यांना मी भेटून येते. नंतर तू मला मार. तुला वचन देत जर वचन मोडले तर मला महापापे लागतील. आता हे कोणता शास्त्रार्थ सांगेल या कुतूहलाने तू काहीतरी शपथ घेऊन जा असे म्हणाला. गवत जाळणारा, गाव जाळणारा, गायींचे ब्राह्मणांचे पाणी अडवणारा क्षयरोगी होतो. गायींचे ब्राह्मणांचे पाणी अडवणारा क्षयरोगी होतो. आई व मुलगा, नवरा बायको यांच्यात भांडणे लावणारा, देवब्राह्मण यांना वंदन न करणारे, कठोर बोलणारे यांचे हातपाय यक्त होतात. चोरटी नजर ठेवणाऱ्याला अनेक रोग होतात. पुस्तके चोरणारा मुका होतो. भक्तांची निंदा करणारा मुखाचा रोग भोगतो. साधूंना भिक्षा न घालणारा महादेवांच्या कोपाला बळी पडतो. ब्राह्मणाला जेवणावरून उठवणे सर्वात मोठा अधर्म होतो. एवढ्या एवढे ऐकून व्याध त्या हरणीला म्हणाला, तू बिंदास घरी जा आणि बाळाला स्तनपान करून ये. पहिली हरणी प्रसूत झाली. दुसरी हरणी सुद्धा आपल्या पतीला भेटून आली. नंतर तीन हरणी आणि एक हरीण आणि पहिल्या हरणीची पाडसे सर्वजण आता समोर येऊन उभे राहिले आणि माझी शिकार प्रथम कर असे म्हणू लागले. ते सर्व बोलणे ऐकून एकमेकांवरील प्रेम, त्यामागची भावना पाहून व्याधाच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल करुणा उत्पन्न झाली. व्याध झाडावरून खाली उतरून आला. हरणींच्या पाया पडला. व्याध म्हणाला, तुमच्या मुखातून निरूपण ऐकून माझे जीवन पावन झाले. आता तुम्हीच माझे माता, पिता आणि गुरु आहात. शिवपदी पोहोचण्याची मला ओढ लागली आहे. आणि असे म्हणतात क्षणी आकाशातून एक विमान आले. त्यामध्ये शिवगण बसले होते. किन्नर वाद्य वाजवत होते. विद्याधर गाणी गात होते. देव वर्षाव करू लागले. हरिणांची शरीरे दिव्य झाली. व्याध त्या सर्वांना नमस्कार करीत शिव हर हर जप करू लागला. व्याधाचा देह दिव्य शिवगणांसारखा झाला. हरिणांसह सर्वजण विमानामध्ये बसले. देव व्याधाची प्रशंसा करू लागले. व्याध शिवपदी पोहोचला. मृगांना तारामंडळात स्थान मिळाले. भगवान व्यासांनी देखील पुराणांमध्ये वर्णन केलेले आहे. त्याचे हे प्राकृतमध्ये वर्णन होते. ही महाशिवरात्रीची कथा केवळ ऐकल्यानेच सर्व महापापे नष्ट होतात. ही कथा ऐकणारा खरोखरच पुण्यवंत आणि धन्य होतो. अशी ही महाशिवरात्रीची कथा पूर्ण झाली. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा कथेचा प्रसंग कुठे घडला त्या ठिकाणी ब्रह्मदेवांनी स्थापन केलेले शिवलिंग आणि पाणी प्यायला आलेली हरणे ते तलाव अजूनही आहे. ते ठिकाण कुठे आहे, कशा अवस्थेत आहे याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.